नमस्कार, तुम्ही पाहताय Max Maharashtra. आता मी जिथं बसलो आहे आणि अ, माझ्यासोबत जे हे जे बाबा आहेत, तर यांचं हे शेत आहे, पैठण तालुक्यातील हे शेत आहे. आणि अ, गेल्या सतरा तारखेला या शेतात मी ज्या ठिकाणी बसलोय याच ठिकाणी अ, केंद्रीय मंत्री आणि अ, भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी अ, पाहणी दौरा केला होता. त्यांच्यासोबत माजी कृषी मंत्री आणि भाजपचे नेते अनिल बोंडेसुद्धा होते. अ, या पाहणी दरम्यान त्यांनी अ, श- या शेतकऱ्यांच्या शेतात अ, पिकांची पाहणी केली. अ, कापूस आणि मेथी वगैरे अ, हे सगळं पीक बघितलं, कसं नुकसान झालं हे बघितलं, त्यांना आश्वासन दिलं की मदत करण्यात येईल. मात्र हे आश्वासन अ, पूर्ण होईल तेव्हा होईल. मात्र आज घडीला या शेतकऱ्याला हा पाहणी दौरा महाग पडला आहे. त्याचं कारण असं आहे की अ, ज्या व्यथा जाणण्यासाठी हे मंत्री आले होते त्यांच्यासोबत अ, नेते कमी आणि कार्यकर्ता जास्त असा ताफा होता. आणि हा ताफा म्हणजे काय, फक्त नेत्याच्या मागे पुढे फिरणे. मग अशा वेळी आपण कुठं उभं आहोत, आपल्यामुळे काय नुकसान होतंय का शेतकऱ्याचं, याचं भान या कार्यकर्त्यांना नव्हतं. आणि शेकडो कार्यकर्ते असलेल्या या शेकडो कार्यकर्त्यांनी या शेतकऱ्याचं सगळं पीक उद्ध्वस्त करून टाकलंय. नेमकं काय झालं होतं थेट त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अ, तुमचं नाव काय?
रोहिदास रामजी चव्हाण.
अ, मामा, मला हे सांगा, त्या दिवशी दानवे साहेब आले होते, मी पण त्या दौऱ्यात होतो. अ, मी बघितलं की ने तुमचं सगळं पीक वगैरे हे पाहणी केली, त्यांनी मदतीचं आश्वासन सुद्धा दिलं. काय मदत मिळाली?
मदत काहीच नाही मिळाली व नुसती पाणी केले आणि मेथीत उभं राहून मेथी तोडा केली.
बरं, किती कार्यकर्ते होते बरं असे?
का ते बरेच होते, ते पाच पन्नास लोक होते.
हम्म.
पाच पन्नास लोकांनी सगळ्या मेथीतच उभं राहून अभ्यास केला, हे केलं, थोडं भाषण केलं, त्याच्यामुळं मेथी सगळी वाया गेली.
हम्म. बरं, कार्यकर्त्यांना सांगत बोलत होते का ते त्यावेळेस?
हा, कार्यकर्त्याला बोलत होते ते, त्याचे तेच बोलत होते.
हम्म.
का त्याच्यामुळं आपली मेथी चुरडा झाली जास्त, त्याच्यामुळं नुकसान झालं आपलं.
हम्म. बरं, किती मेथी होती?
दहा किलो होती मेथी, थोडी काढायला आली ती,
हम्म. हम्म. म्हणजे निघतच होती वरती.
ती सगळे हिंडले. हा, निघतच होती. तर ते हिंडताना सगळे पाय झाले, चुरा झाला ती, काही वर आलं नाही ते.
बरं बरं बरं. तर मेथी होती खाली, पण अ, कार्यकर्त्यांना बोलण्याच्या ओघात आणि अ, कार्यकर्ते आणि नेते कुठं हवं याचं भान यांना नव्हतं आणि त्यामुळे जे शेतकऱ्याचं मेथी होतं ते सगळं नुकसान झालं. माझ्यासोबत त्यांचा मुलगा पण आहे. अ, मित्रा ये इकडं, इकडे ये थोडंसं पुढं. बरं, मला तुझं नाव सांग.
गोकुळ चव्हाण.
बरं गोकुळ, मला सांग, तू त्या दिवशी होता या ठिकाणी?
हो सर.
बरं, काय काय झालं त्या दिवशी मला थोडं सविस्तर सांग.
सर, त्या त्या दिवशी नाही का सर, पाहण्यासाठी रावसाहेब आलते सर, दाणे रावसाहेब दाणे आलते सर.
हं. हं.
पण त्या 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 पा पाहत होते सर, पण हे मेथीत उभं राहून पाहत होते सर ते.
हं.
पण मेथीत भाषण केलं सर, सर मेथीत नुकसान केले सर आमचे.
बरं, किती मेथी होती तुमची?
दहा किलो मेथी होती सर.
बरं, आता किती नुकसान झालं त्यात?
त्या दहा दहा पंधरा म्हणजे दहा पाच सहा किलो नुकसान झाले सर.
बरं, म्हणजे अर्धी नुकसान झालंय का?
हां, आ अर्ध्या जादा झाले सर.
हं. बरं, आता त्याचं तुम्हाला किती रुपयाचं नुकसान होणार बरं?
त्या दहा पंधरा दिवा दहा पंधरा हजारचे नुकसान झाले सर.
अशी ही परिस्थिती आहे शेतकऱ्याची की अ, जे मंत्री अ, हे पाहणीसाठी आले होते किंवा या मंत्र्यांकडून काहीतरी मिळेल अशी अपेक्षा शे म्हणजे दौऱ्यातून काहीतरी साधेल असं शेतकऱ्यांना वाटलं होतं. मात्र त्या दौऱ्यातून शेतकऱ्यांना हाती काहीच आलं नाही. मात्र जे पीक होतं ते या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी उद्ध्वस्त केलं आहे. आणि जवळपास जी दहा किलो मेथी होती त्या मेथीतलं अर्ध मेथी ही अ, कार्यकर्त्यांनी तोडून टाकली आणि ते मेथी तुडवल्यानंतर ती जळून जाते, ते हातात यांच्या काहीच येणार नाही. म्हणजे म्हणजे जे नुकसान आधी ऑलरेडी त्यांचं कापसाचं वगैरे झालं होतं ते झालंच होतं, मात्र जे हातात येणार होतं तेही या नेत्यांनी तोडून टाकलंय. आता कसं हे आता मेथी परत आता तुम्हाला परत लावावं लागणार की आता कसं काय कर?
नाही सर, परत लावावं लागणार सर ते ल प परतच हे करावं लागणार सर. आता से सगळं जळलेली जळलेली सर.
बरं, आता ती सगळी जळालेली आहे, आता ती परतच लावणं आहे आणि जे होती ती नुकसान झालं, त्यामुळे आता ह्या शेतकऱ्यांचं नुकसान कोण भरून देणार? आणि झालेलं अ, हातात येणारं पीक म्हणजे आता ते निसर्गानं नाही तर नेत्यांनी तोडून टाकलंय. त्यामुळे आता हे स शेतकरी निसर्गाच्या नाही आसमानी संकटात सापडलंय आणि ते फक्त या नेत्यांच्या एका चुकीमुळे हे शेतकरी आता रस्त्यावर आला आहे. aurangabad हून mosin shaikh, Max Maharashtra.